नमस्कार. राज्यातील सहकारी व खासगी दूध प्रकल्पांना दूध पुरवठा करणाऱ्या दूध उत्पादकांना देण्यात येणाऱ्या पाच रुपयेऐवजी सात रुपये अनुदान देण्याचा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीत सोमवारी घेण्यात आला. मात्र पस्तीस रुपये दर कायम ठेवण्यात आला असून दूध संस्थांना अठ्ठावीस रुपये दर देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. हा वाढीव दर एक ऑक्टोबरपासून देणे बंधनकारक असेल. राज्यात गायीच्या दुधाचे दर पडल्यामुळे राज्यातील दूध उत्पादकांना पाच रुपये अनुदान देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला होता. याआधी हा दर तीस रुपये दूध संस्था तर पाच रुपये सरकारी अनुदान असा पस्तीस रुपये दर देण्याचा निर्णय घेण्यात आला होता. <clears throat> नव्या निर्णयानुसार दूध उत्पादकांना दूध संघांनी तीन पॉईंट पाच फॅट तर आठ पॉईंट पाच एस एन एफ या प्रतीकरिता एक ऑक्टोबरपासून अठ्ठावीस रुपये प्रति लिटर इतका दर देणे बंधनकारक केले आहे. त्यानंतर दूध उत्पादकांना शासनमार्फत सात रुपये प्रति लिटर त्यांच्या बँक खात्यावर वर्ग करण्यात येतील. त्यामुळे या शेतकऱ्यांना दुधासाठी प्रति लिटर पस्तीस रुपये भाव यापुढेही मिळत राहणार हे मात्र नक्की. ही योजना एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून राबवण्यात येईल. मात्र तिचा आढावा घेऊन मुदतवाढ देण्यात येईल आणि या योजनेसाठी नऊशे पासष्ट कोटी चोवीस लाख इतक्या खर्चास मान्यता देण्यात आली आहे. शेतकरी बांधवांनो, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च महिन्यातही असंच अनुदान देण्यात आलं होतं. कितीतरी शेतकऱ्या लोक शेतकऱ्यांच्या कंप्लेंट आहेत की हे अनुदान फक्त पेपरवरतीच राहिलं. सरकारने पैसे दिले, जी आर डिक्लेअर केला, पण पैसे गेले कुठे अजून कोणालाच काही माहीत नाही. त्यामुळं बघू आता हे अनुदान कसं होतं आहे आणि शेतकऱ्यांना मिळावं हीच प्रार्थना.